जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आजरसोंडा शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी प्रवीण राखोंडे यांची निवड. आजरसोंडा शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी प्रवीण राखोडे, उपाध्यक्ष सदस्यांचा निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ तालुक्यातील आजरसोंडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आजरसोंडा येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांची पालक सभा घेऊन पालक सभेतून चर्चा करून बिनविरोध शालेय व्यवस्थापन समिती स्थापन करून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण उत्तमराव राखोंडे, सदस्या नीता आहेर, सदस्य उर्मिला मंडलिक, सदस्या प्रगती कोठी, सदस्या बेबीताई गायकवाड, सदस्य गोकर्ण राखोंडे, सदस्य गजानन राखोंडे, सदस्य गणपत राखोंडे, सदस्य सदाशिव राखोंडे. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, सचिव रमेश अण्णा जवळेकर उपस्थित होते. नवनिर्वाचित शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य व अध्यक्ष प्रवीण राखोंडे यांचा सत्कार माजी सभापती भाजपा नेते अंकुशराव आहेर, राष्ट्रवादी युवक काँग्रेस हिंगोली जिल्हाध्यक्ष अजित पवार गटाचे आदित्य आहेर व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष दिलीप राखोंडे पाटील सर्वांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच अनिल गायकवाड, उपसरपंच रामकिशन राखोंडे, जवळा बाजार येथील ग्रामपंचायत सदस्य निळकंठ भाऊ अंभोरे, मनोज आहेर, निळकंठ भालेराव, राजू आहेर, किरण राखोंडे, अतुल राखोंडे, तानाजी आहेर, पवन राखोंडे, शिवराज श्रीधर आहेर, अशोक आप्पा राखोंडे, केजी आप्पा राखोंडे, गोपाळ राखोंडे, मुंजाजी आहेर, सतीश राखोंडे, विनोद राखोंडे, अंबादास राखोंडे, शहाजी राखोंडे, गोपाळ राखोंडे, आजरसोंडा येथील ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थितांनी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण राखोडे यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.